रुग्णालयात उपचाराकरता दाखल असलेले विधान परिषदेचे माजी आमदार अरुण काका जगताप यांची प्रकृती लवकर सुधारावी याकरता नगर शहरातील प्रत्येक भागात आरती करून देवाकडे साकडं घातलं जात आहे. सर्वांचे आवडते काका यांच्या आरोग्यासाठी सारसनगर परिसरातील त्रिमूर्ती चौकातल्या वक्रतुंड युवा प्रतिष्ठानच्या वतीनं काकांच्या आरोग्यासाठी महायज्ञ करून देवाकडे अरुण काकांच्या आरोग्यासाठी प्रार्थना करण्यात आली. या प्रसंगी परिसरातील नागरिकांसह बाळगोपाळ सुद्धा मोठ्या संख्येत उपस्थित होते. देवा आमच्या काकांना लवकर बरं कर अशी प्रार्थना लहान मुलांनी देवाकडे केली.
शुभ सायंकाळ. माझे नाव श्रेया आहे. मी वक्रतुंड युवा प्रतिष्ठानची सदस्य आहे. या ठिकाणी अ, काकांची तब्येत खूप खराब होती. अ, आम्ही प्रार्थना करतो की आम्ही प्रार्थना करतो गणपतीजवळ की त्यांची तब्येत खूप लवकर चांगली व्हावा आणि ते आमच्यामध्ये परत यावा, आमच्या आम्हाला भेटायला. धन्यवाद.
आपल्या जिल्ह्याचे माजी आमदार अरुण काका जगताप यांचे काही दिवसापासून दुखत आहे. यासाठी आपण गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना केलेली आहे की ते लवकरात लवकर बरे व्हावे. या महामृत्युंजय मंत्राचा जाप पण केलेला आहे, ते लवकरात लवकर बरे होऊन येथे.
नमस्कार, आपण काही दिवसापासून बघत आहोत की अरुण काका जगताप यांची तब्येत अ, बिघडलेली आहे. तर आज आपण गणपती चरणी इथे त्यांच्यासाठी प्रार्थना केलेली आहे. माझी एवढीच इच्छा आहे की अरुण काका जगताप यांची तब्येत एकदम ठणठणीत बरी व्हावी आणि ते आमच्या भेटीसाठी इथे यावेत, एवढीच माझी देवाचरणी प्रार्थना.
गेल्या आठ दिवसापूर्वीपासून Ahmednagar जिल्ह्याचे आमदार माननीय अरुण काका जगताप यांची तब्येत खालावलेली आहे. त्यांना पुणे या ठिकाणी उपचारासाठी दाखल केले आहे. त्यांची प्रकृती स्थिर आहे. त्यांच्या प्रकृतीत चांगली सुधारणा व्हावी यासाठी सारसनगर परिसरातील त्रिमूर्ती चौक येथील वक्रतुंड युवा प्रतिष्ठान व छत्रपती युवा प्रतिष्ठान या दोन्ही मंडळाने आज महागणपतीची आरती तसेच महामृत्युंजय मंत्राचा जाप या ठिकाणी परिसरातील सर्व नागरिकांनी मिळून केला आहे. आदरणीय आमदार हे लवकरात लवकर बरे व्हावे आणि आम्हाला भेटीस यावे अशी आम्ही गणपती चरणी साकडं घातले आहे.
आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय नेते आमदार अरुण काका जगताप यांची काही दिवसापूर्वी प्रकृती अस्वस्थ झाली. त्यांच्यामुळे त्यांना पुणे येथील रुबी हॉल येथे त्यांना दाखल करण्यात आले होते. त्याच्यानंतर काकांची तब्येत स्वस्थ आहे, पण सर्व सारसनगर परिसरातील त्रिमूर्ती चौक येथील बालगोपाळांनी श्री गणे गणरायाचरणी प्रार्थना व महारुद्र अभिषेक करून गणरायाचरणी साकडे घातले की लवकरात लवकर आमचे काका आमच्यामध्ये परत येऊन आमच्या भेटीसाठी त्रिमूर्ती चौक येथे महागणपतीची आरती करण्यासाठी त्यांनी यावे अशी गणपतीचरणी प्रार्थना करतो. काकांना दीर्घ आयुष्य, निरोगी आयुष्य लाभो.